नमस्कार. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर अंतर्गत तब्बल 680 पदांकरता गट ड साठी नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर यामध्ये पाहू शकता की नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय संलग्नित जी रुग्णालय आहे, तर या अंतर्गत ग्रुप डी यामध्ये वर्ग 4 करता नवी भरती प्रक्रिया 680 पदांकरता सुरू झाली असून यामध्ये वेतन आहे 15,000 पासून ते 47,000 पर्यंत असणार आहे आणि यामध्ये अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते राहणार आहेत. तसंच भरती प्रक्रियेला ऑनलाईन नोंदणीला दिनांक 30 डिसेंबरपासून सुरुवात होणार असून यामध्ये गट ड अंतर्गत कोणकोणती पदे येतात, तर यामध्ये पाहू शकता की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी, तर यामध्ये प्रयोगशाळा परिचर, त्यानंतर चपरासी, प्रयोगशाळा सेवक, त्यानंतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी, हमाल, कक्ष परिचर, ग्राउंडमन, त्यानंतर गँगमन, त्यानंतर प्राणी संग्रहालय परिचर, त्यानंतर अंधारखोली परिचय, त्यानंतर माळी, संग्रहालय परिचर, चौकीदार, त्यानंतर शवविच्छेदन कक्ष परिचर, त्यानंतर फर्रास. तर अशा प्रकारे इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर या ठिकाणी अंधारखोली परिचर, कक्षसेवक, रुग्ण सेवक, त्यानंतर स्टोअर बॉय, कक्ष आया, महिला आया, तसेच सहाय्यक स्वयंपाकी, टेबल परिचर, रुग्णपट वाहक, त्यानंतर क्ष किरण परिचर, त्यानंतर दूरध्वनी संदेशवाहक, तसेच सुरक्षा रक्षक, पहारेकरी, अपघात स्वच्छक, माळी, त्यानंतर शिपाई, कनिष्ठ चपरासी, वार्ड आया, त्यानंतर कुली, त्यानंतर औषध भंडार परिचर, त्यानंतर अधिक चतुर्थ श्रेणी कर्मचारी, तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय नागपूर या ठिकाणी हिवताप प्रतिबंधक, सहाय्यक वाढपी, वाढपी, चौकीदार, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, स्वच्छक, त्यानंतर सह स्वयंपाकी, त्यानंतर स्टोअर बॉय, अंधारखोली परिचर, धोबी, औषधालय परिचर, त्यानंतर फर्रास, त्यानंतर हमाल, कनिष्ठ परिचर, कक्षसेवक, मसालाची, त्यानंतर मजूर, चपरासी, रुग्णपट वाहक, टेबल अटेंडंट, टी बॉय, कक्ष परिचर, त्यानंतर आया, त्यानंतर मेल सर्वंट, क्ष किरण परिचर, प्रयोगशाळा सेवक, त्यानंतर शासकीय वैद्यकीय, त्यानंतर शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय नागपूर या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर, त्यानंतर प्रयोगशाळा सेवक, परिचर, चौकीदार, फर्रास, शिपाई आणि कनिष्ठ परिचर या पदांसाठी भरती प्रक्रिया आहे. त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अतिविशेषोपचार रुग्णालय नागपूर या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर, परिचर, शिपाई, अंधारी खोली परिचर, त्यानंतर पहारेकरी, स्वच्छक किंवा तसेच फर्रास. त्याचबरोबर शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नागपूर अंतर्गत शिपाई, सेवक, रसशाळा सेवक, त्यानंतर चौकीदार, माळी, तसेच ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर जिल्हा नागपूर अंतर्गत शिपाई, चौकीदार, स्वच्छता, हुकुमपाळ, त्यानंतर स्त्री परिचर, तसेच शासकीय आयुर्वेद रुग्णालय नागपूर अंतर्गत कक्षसेवक, सहाय्यक स्वयंपाकी, पहारेकरी, क्षकिरण सेवक, शिपाई, तसेच इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर अंतर्गत प्रयोगशाळा परिचर, शवविच्छेदन परिचर, ॲनिमल हाऊस परिचर, ॲनिमल परिचर, ॲनिमल लॅब परिचर, हमाल, चपरासी म्हणजे शिपाई, त्याचबरोबर चौकीदार, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, क्लीनर आणि अंधारी खोली परिचर. तर अशा प्रकारे संपूर्ण पदे दिले आहेत. तर या पदांकरता गट ड अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. तर यासाठी येथे अभ्यासक्रम देखील देण्यात आला आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून संपूर्ण PDF file पाहून घ्यायची आहे. पात्रता आहे भारतीय नागरिक असावा, वयोमर्यादा देखील देण्यात आली आहे. तर 30/12/2023 पर्यंत वय गणले जाणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी पाहू शकता 18 ते 38 वर्ष, त्यानंतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी सूट असणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण इतर जे रिझर्व्ह कॅटेगरी आहे यांच्या संदर्भात देखील वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर येथे शैक्षणिक पात्रता देखील देण्यात आली आहे की तुम्ही पाहू शकता की शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता 30/12/2023 पर्यंत गणली जाणार आहे. तर 10वी पासवर सहची भरती प्रक्रिया आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती येथे पाहून घ्यायची आहे. तर सहच्या भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन परीक्षा होणार आहे. एकूण 200 गुणांची 100 प्रश्नांसाठीची प्रश्नपत्रिका ऑनलाईन असणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तास 120 मिनिटे. तर यामध्ये मराठी 50 गुणांसाठी 25 प्रश्न, इंग्रजी 50 गुणांसाठी 25 प्रश्न आणि अशा प्रकारे सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अंकगणित 50-50 गुणांसाठी 25-25 प्रश्न असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण डिटेल या PDF फाईलमध्ये पाहून घ्यायचे आहे. आणि ऑनलाईन अर्ज नोंदणीला दिनांक 30 डिसेंबरपासून सुरुवात होणार असून परीक्षा शुल्क खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.